मित्रांनो, आता ॲडव्हेंचर पार्कच्या इथे आलेलो आहे. फायनली 3 वाजून गेलेले आहेत. आम्हाला सांगितलं त्यांनी जाऊन पहिलं तुमचं तिकीट कलेक्ट करा आणि आम्ही ठरवलेलं की सगळ्यात पहिलं आम्ही बंजी किंवा जे पण इकडे जे बोलतात स्वूप, ती गोष्ट पहिलं आम्ही ट्राय करू, कारण मोठी गोष्ट करून घेऊया, <laughs> नाहीतर राहून जाईल ती गोष्ट. बघूया आता. ही आहे bungee jumping ची लोकेशन. आधी खूप एक्सायटेड होतो, आता थोडा नर्वस झालो आहे, खरंच जमणार आहे की नाही. ते बाजूलाच हॉर्स रायडिंगचं आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण Lonavala तील एक अनोखं ठिकाण Della Adventure पार्कमध्ये आहोत. मुंबईपासून फक्त 2 तासाच्या अंतरावर असलेलं हे ठिकाण साहसप्रेमींना एक अनोखा अनुभव देणारं आहे. Della Adventure Park हे 25 एकराच्या क्षेत्रावर पसरलेलं आहे आणि येथे तुम्हाला 50पेक्षा जास्त विविध प्रकारच्या साहस क्रीडा अनुभवता येतील. येथे तुम्ही bungee jumping, zip lining, off roading आणि खूपच काही अनुभवू शकता. प्रत्येक ॲक्टिव्हिटी हा एक नवीन अनुभव आहे, ज्यामुळे तुम्हाला निश्चितच मजा येईल. Lonavala च्या सुंदर डोंगररांगांमध्ये वसलेलं हे ठिकाण निसर्गाच्या सानिध्यात आहे, ज्यामुळे तुम्हाला ॲडव्हेंचरसोबतच शांतता आणि निसर्गाचं सौंदर्य अनुभवायला मिळतं. इथल्या बंजी जम्पिंगची खासियत म्हणजे त्याची उंची आणि सुरक्षितता. Della Adventure पार्कमध्ये बंजी जम्पिंगसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि सुरक्षा उपाय वापरले जातात आणि इथल्या प्रशिक्षित इन्स्ट्रक्टर तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करतील, त्यामुळे तुम्हाला पूर्ण विश्वास ठेवता येईल. तुम्ही मित्रांसोबत, कुटुंबासोबत किंवा एकटं आलात तरी इथे प्रत्येकासाठी काही ना काही खास आहे. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला माझ्या बंजी जम्पिंगच्या अनुभवात सहभागी करणार आहे. तर चला सुरुवात करूया.
Hello ma'am, Sachin Shinde, bungee master. What's name?
Prajakta More.
Prajakta More. कुठनं?
मी मुंबईवरून आले.
मुंबई. First time bungee?
हो, first time bungee.
कसं वाटतंय, काय फिलिंग आहे?
<laughs> थोडीशी घाबरलेली पण आहे, पण मजा पण येईल मला.
चला, रेडी?
येस.
कसं वाटलं मॅम?
एकदम भारी.
सो दादा हेल्प करतात आपल्याला इकडे
मी हे बंजी मास्टर.
आणि बंजी मास्टरनी जम्प करणार तर आपल्याला सर्टिफिकेट पण मिळणार आहे, पण पहिलं तुमच्या भावाने <laughs> जम्प केली पाहिजे.
कसा
<laughs>
तो जम्प करणार आपण, करून घेऊ, don't worry. पाय टाकायच्या.
इंडियामधलं दादा हायटेस्ट कुठलं आहे सगळ्यात हाईटवरचं?
इंडियामध्ये ऋषिकेशला आहे.
ऋषिकेशला. हे किती 160 बोललात ना? इथे 200 आहे तिकडे, किती असेल?
मी ह्याची ट्रेनिंग केली आहे थायलंडमध्ये.
अच्छा, बाली वगैरे तिथे.
थायलंडला पटायामध्ये ते 300 फीट होतं वॉटर टच जम्प, म्हणजे खालपर्यंत.
अच्छा,
असे 400 प्लस जम्प केल्यात मी स्वतः.
जर पाऊस जास्त असता तर बंद असतं का इकडे?
नाही, चालू.
कारण बुकिंगच्या वेळेला तोच डाऊट होता, पावसात चालू आहे की नाही.
नाही, चालू असतं. Okay, ready. Hello sir, me Sachin, bungee master. What's name?
Apurva, Mumbai.
Apurva from Mumbai. First time and bungee, कसं वाटतंय?
थोडंसं नर्वस आहे, बट आहे एक्साइटमेंट तेवढीच आहे माझी.
आणि करायचं लागणच आता.
आता करावं लागेल, जस्ट बायकोने जम्प मारून गेलेली आहे, सो तशाच प्रकारची मला पण जम्प पाहिजे आणि सर असताना मी पक्का करेन.
रेडी.
येस.
वरती आपण गेलो सर लास्टला, तुम्हाला या एज वरती यायचं इथं असं, आणि इथं असं आल्यानंतर अशी जम्प मारायचीच नाही तुम्हाला.
अच्छा.
असं उभं राहून फक्त अप्पर बॉडी सोडून द्यायची तुम्हाला.
अच्छा. ओके.
मी असं मागं होल्ड केलेलं असणार आहे, हळूहळू हळूहळू डायरेक्ट अशी बॉडी सोडून द्यायची. तुम्हाला खाली बघायचं नाही, don't look down. तुम्ही तिथं गेले ना, असं खाली एकदा तिथं गेल्यानंतर बघितलं का मग माणसाला भीती वाटते खूप.
अच्छा,
समोर बघायचं आणि बिनधास्त जम्प मारायची, जास्ती टाइम न घेता. जर तुम्ही टाइम घेतला तुम्ही घाबरत राहणार, तुमच्या मनामध्ये अजून काही ना काही विचार येत राहणार आणि मग तुमच्याकडून जम्प होणार नाही.
ठीक आहे. ओके. ओके,
त्यापेक्षा काही जास्ती बघायचं नाही खाली, समोर बघून डायरेक्टली अशी अप्पर बॉडी अशी सोडून द्यायची तुम्हाला.
ठीक.
Okay, recheck.
Check.
Leg grab, leg grab is very tight. Carabiner active. That's रेडी, चला. असा व्ह्यू दाखवा तिथं इथं आल्यानंतर. इकडनं असा पूर्ण हात खाली ना बघायचं, समोर बघा. चला, मी तुम्हाला सांगेन तिथं थांबायचं तुम्हाला. चला पुढे पुढे, चला पुढे पुढे, चला पुढे पुढे, थोडे अजून पुढे. थोडंसं बस, आता अजिबात पाय हलवायचा नाही. Okay, ready.
अशा प्रकारे बंजी झालेली आहे. अजून पण भीती वाटते, जे वर खाली होत आहे. मस्ती अजिबात नाही आहे. डोक्यापर्यंत रक्त येतं आणि सगळ्या गोष्टी हलक्या हलक्या ब्लर दिसतात.
कसं वाटलं सर? मस्त.